कुठलंही काही होऊ शकते. तर मग या देशाला कशा पद्धतीचा युवक पाहिजे, त्याच्याकडून काय अपेक्षित आहे आजच्या युवकाकडून, आणि ह्या सगळ्या गोष्टी या एन एस एस कॅम्पच्या माध्यमातून आपल्याला शिकायला मिळते.
बनवून टाक.
एक जबाबदार व्यक्ती आपण या ठिकाणी घडलं पाहिजे की जो व्यक्ती, जो विद्यार्थी त्याला संपूर्ण जबाबदारीची जाण असेल, आपल्या देशामध्ये, आपल्या गावामध्ये काय चांगलं, काय बरं, काय वाईट याचा अभ्यास ज्याला असेल, तोच विद्यार्थी एक चांगला पुढचा नागरिक म्हणून या ठिकाणी घडू शकतो. आता सरांनी बोललं की तुमचं महाविद्यालयीन जीवन आहे, हे जीवन जगत असताना आपण फार काही विचार करत नाही. अगदी बरोबर आहे, निर्मळ साहेबांनी सांगितलं आपण फार काही विचार करत नाही. आता तुम्ही तर सात दिवस राहणार आहात, तुम्ही एकमेकांसोबत राहणार आहे, खेळणार आहे, बोलणार आहे, सांस्कृतिक कार्यक्रम करणार आहोत, मौज मस्ती करणार आहोत. या सगळ्या गोष्टी जरी ठीक असल्या तरी तो याच्यातून सुद्धा तुम्हाला काही गोष्टी आपल्या सोबत न्यायच्या आहे. तुमचं बौद्धिक सत्र होणार आहे, तुम्हाला वेगवेगळं मार्गदर्शन या ठिकाणी मिळणार आहे. या सगळ्या गोष्टी तुम्ही इथून एक चांगल्या गोष्टी तुम्ही इथून न्यायच्या आहे. आज या ठिकाणी शंभर विद्यार्थी आहेत, तुमचे जवळपास दोन हजार मित्र महाविद्यालयात तुमची वाट पाहत आहेत, तर तुम्ही कशा पद्धतीनं प्रतिनिधित्व करणार आहात? तुम्ही येणाऱ्या काळामध्ये वर्षभर तुम्ही एन एस एसचे आपण वेगवेगळे काम राजुरामध्ये आपण आपण राबवतो आणि त्या ठिकाणी एन एस एसचे जे विद्यार्थी असतात ते समोर असतात सगळे, की त्यांना माहित आहे की यांचं कुठलं तरी ट्रेनिंग झालेलं आहे, यांना कसं काम करायचं आहे, का कुठलं कुठली जबाबदारी कशी घ्यायची आहे. तर मग स्वच्छता अभियान असेल, आपण बस स्टँड साफ केलं, आपण नदी साफ केली, इतकंच नव्हे तर आपण कोरोनामध्ये, कोरोनाच्या संकट काळामध्ये आपण बारा हजार बनवून दिले. या सगळ्या कामामध्ये कुठला तरी असा जो ट्रेनिंग घेतलेला विद्यार्थी आहे हा आपल्याला तयार करायचा या याच्यातून तयार होत असतो. तर मग देशाला कसा युवक पाहिजे आहे की देशाच्या उद्याचा जो जबाबदार नागरिक म्हणून या ठिकाणी घडणार आहे, तर ते निश्चितपणानं एन एस एस सारख्या कार्यक्रमामधून की ज्याला देशाच्या सगळ्या समस्याची जाण आहे, आपल्या शेतकऱ्याची जाण आहे, आपल्या जो मजूर आहे शेतीमध्ये मजूर करणारा त्याची जाण आहे, शहरामध्ये राहणाऱ्या सगळ्या लोकांची लोकांच्या समस्याची ज्याला जाण आहे, अशा प्रकारचं जे एक अभ्यासू एक व्यक्ती या माध्यमातून तयार होऊन या देशाच्या जडणघडणीसाठी, विकासासाठी काम करणार आहे. मोंगळे सरांनी अतिशय सुंदर असं या ठिकाणी मार्गदर्शन केलं. त्यांनी सांगितलं की जे कॉपी आहे, शॉर्टकट्स आणि कॉपी याच्यावर चांगलं मार्गदर्शन या ठिकाणी केलं. विद्यार्थी मित्रांनो, शॉर्टकट्स जे आहे हे सोपे आहे, छोटा छोटा संधी मिळवण्यासाठी सोपे आहे, परंतु लाईफमध्ये शॉर्टकट मारून कोणी यशस्वी होऊ शकत नाही. परिश्रम केल्याशिवाय, मेहनत केल्याशिवाय तुम्हाला काही मिळणार नाही. आणि तुमच्याकडून पुष्कळ तुमची अपेक्षा आहे, तुमच्या गावकऱ्याची अपेक्षा आहे, तुमच्या आई वडिलांची अपेक्षा आहे, आमच्या देखील अपेक्षा आहे. स्वर्गीय प्रभाकरराव मामुलकर साहेबांची जे एवढ्या मोठ्या शाळा कॉलेज उघडल्या आणि त्यांचा केंद्रबिंदू म्हणजे विद्यार्थीच होता.
आणि त्यांना नेहमी त्यांच्या सगळ्या विचारामध्ये, कुठल्याही याच्यामध्ये त्या विद्यार्थ्यांप्रती त्यांची नेहमी एक विचारणा असायची की आपल्या आपल्या महाविद्यालयामध्ये, आपल्या शाळेमध्ये विद्यार्थ्यांचं एज्युकेशनची क्वालिटी कशी आहे, एज्युकेशन कसं सुरू आहे, टीचर्स येतात का नाही, टीचरचा सिलेबस होते का नाही, या सगळ्या गोष्टी आपण आणि आपण ग्रामीण भागातील विद्यार्थ्याला किती जास्त जास्त काय का देऊ शकतो. मग ते ते मग एखादा गरीब विद्यार्थी असेल ज्याच्याकडे शिकण्यासाठी पैसे नसेल, अशा विद्यार्थ्यांना देखील त्यांनी अनेकांच्या माध्यमातून, स्वतःच्या माध्यमातून असेलच, परंतु अनेक अनेकांच्या माध्यमातून अशा विद्यार्थ्यांना मदत पुरवायचे काम केलं. आणि अशा पद्धतीने या शिक्षण व्यवस्थेमध्ये जे कोणी आपली आपली जबाबदारी पार पडत आहे ते आपल्या आपल्या पद्धतीने पार पडत आहे. तुम्ही देखील या ठिकाणी सात दिवस राहणार आहात. एक चांगलं कॅम्प यावर्षी तुम्ही या ठिकाणी घडवा. आमच्या गावच्या सरपंच मॅडम आपल्यासोबत आहे, प्रदीप आहे, आमचे ग्रामपंचायत सदस्य आहे, आम्ही सगळे गावकरी आहोत. नुकतंच या गावामध्ये मोठा कार्यक्रम आम्ही एकोणीस डिसेंबरचा या ठिकाणी आम्ही घेतला. मोठं खंजेरी भजन स्पर्धा या ठिकाणी घेतलं. तेव्हाही आम्ही पूर्ण गाव संपूर्ण स्वच्छ केलं होतं. तुम्हाला जास्त साफसफाई ठेवली नाही आहे, परंतु तरी तुमच्यासाठी पुष्कळ काम आहे, तुम्ही ते काम केलं पाहिजे. श्रमासाठी श्रमासाठी कोणी लाजलं नाही पाहिजे. श्रम आणि संस्कार, प्रदीपने खूप चांगलं या ठिकाणी भाषण दिलं. संस्कार आणि श्रमाचा त्यांनी चांगला उल्लेख या ठिकाणी केला. आपण श्रम केले पाहिजे, श्रमासाठी कुठली लाज नसली पाहिजे. या देशामध्ये जो शेतकरी आहे हा सगळ्यात जास्त श्रम करतो आणि तो सगळ्यात जास्त श्रम करतो म्हणून आपल्याला सगळ्यांना पोटभर खायला मिळते. या देशाचा जो मजूर आहे हा सगळ्यात जास्त श्रम करतो म्हणून तुम्हाला चांगल्या इमारतीमध्ये, चांगल्या रोडवर, चांगल्या वस्तूवर तुम्हाला रा-, राहता येते. म्हणून श्रमाचं मूल्य फार मोठं आहे. श्रम किती लहान असेल परंतु त्या श्रमातून झालेलं जे सुविधा आहे, श्रमातून मिळाला तुम्हाला जो लाभ, लाभ आहे याची तुम्ही कुठेही मूल्यांकन करू शकत नाही. मग तो कलेक्टर असेल तर त्याचा देखील श्रम महत्वाचा आहे आणि आपल्या गाव, आपल्या देशातला जो मजूर असेल त्याचा देखील श्रम तितकाच महत्वाचा आहे. म्हणून.